की खासदार उदयनराजे भोसले यांना दोन हजार चोवीसला खासदार करून मोदींचे हात बळकट करण्यासाठी शंभर टक्के उदयनराजे यांचा हा विजयाचीच सभा होणार आहे आज.
आपके बार चारसो पार.
आपकी बार चारसो बार.
यावेळेस फक्त मोदीजी.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा.
उदयनराजेंचं प्रेम आहे ना त्यासाठी.
माझं मत आहे उदयनराजे.
काय यंदा सातारचा खासदार कोण होईल वाटतंय?
महाराज उदयन महाराज.
साताऱ्यात महाराजच निवडून येतील, महाराजांच्या द्वारे. हा, कारण मोदींना आम्हाला चारशे पार करायचे आहे, त्यामुळे महाराजांना निवडणं आम्हाला गरजेचंच आहे.
काय यंदा साताऱ्यात कोण खासदार होईल वाटतंय?
आमचे महाराज.
काय यंदा साताऱ्यात काय होईल, कोण होईल खासदार?
उदयनराजे भोसले.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले येणार.
येणार. काय यंदा साताऱ्यात काय?
उदयनराजे.
काय यंदा साताऱ्यात काय होईल?
Satara Udayan Maharaj.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील Samruddhi Green View Row Bungalows. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी चेतन सावंत. specialgoshtच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. प्रचाराचा टप्पा हा एकदम अ, रंगतदार झाला आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना आज आपण सातारा लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील सातारा शहरामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी महायुतीकडून छत्रपती उदयनराजे भोसले तर महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदे यांच्यात थेट दुरंगी लढत होत असताना आज सातारकरांना नेमकं काय वाटतंय, सातारकरांच्या मनातील खासदार कोण, ह्या सगळ्या गोष्टींचा आज आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अ, अजून एक महत्त्वाचं, समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून ज्यांना माफक दरात त्यांच्या घरांची स्वप्नपूर्ती करायची आहे त्यांनी समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सशी संपर्क नक्की साधा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज तुम्ही अ, प्रचार सभेला आलेला दिसताय. अ, उदयन राजेंच्या समर्थनार्थ तुम्ही इथं जमलाय सगळे, मोदींचे मुखवटे देखील घातलेले आहेत. तर काय कशासाठी आज आलाय तुम्ही इथं?
आज आम्ही आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या मतदारसंघातले आहोत, जावळीमधले. आज आम्हाला आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी सभेसाठी बोलवलेलं आहे की खासदार उदयनराजे भोसले यांना दोन हजार चोवीसला खासदार करून मोदींचे हात बळकट करण्यासाठी सर्व सातारा जिल्ह्यातील कार्यकर्ते, बाबाराजे समर्थक यांना सगळ्यांना बाबाराजेंनी बोलवून सभेसाठी आज देवेंद्र फडणवीस येणार आहेत. तर साताऱ्यामधील वातावरण खूप छान आहे उदयनराजेंसाठी आणि शंभर टक्के ह्यावेळेस उदयनराजे
शिवेंद्र राजे उदयनराजेंच्या मागं ताकदीने उभे राहिले,
ताकदीने उभे राहिलेले आहेत पूर्णपणे, खंबीरपणे शंभर टक्के हा विजय उदयनराजेंचा झालेलीच सभा आहे.
निवडून येतील वाटतंय तुम्हाला? मोदींचे मुखवटे घातले तिथं कराडला सभा झाली, परंतु काही राष्ट्रवादीचे किंवा महाविकास आघाडीचे म्हणतात की मोदींचा फॅक्टर इथं चालणार नाही साताऱ्यात.
नाही नाही, आता सध्या तर सातारा जिल्ह्यामध्ये जास्त करून राष्ट्रवादीचा जुना बालेकिल्ला होता, आता हा जुना बालेकिल्ला राहिलेला नाही. कारण का इथं बाबाराजे आहेत, भाजपचे आहेत, तुम्हाला सांगतो महेश शिंदे शिवसेनेचे आहेत, युतीमध्ये आहेत, पण तिकडून अतुल बाबा आहेत, इकडून मकरंद पाटील आहे. त्यामुळं प्रचंड चांगला प्रतिसाद आता मिळणार आहे उदयनराजेंना.
नेत्यांच्या ताकदीवरती
ह्या ताकदी हां ह्या ताकदी शंभर टक्के उदयनराजे यांचा हा विजयाचीच सभा होणार आहे आज.
काय वाटतंय तुम्हाला?
आपके बार चारसो पार.
आपकी बार चारसो पार.
यावेळेस फक्त मोदीजी.
आवाज येतोय का मोदीजींचा कोणाला?
घोषणा द्या.
आपकी बार चारसो पार.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचा, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचा, आमदार शिवेंद्रराजे भोसलेंचा, आमदार शिवेंद्रराजे
आलाय कशासाठी? आलाय कशासाठी?
सभेसाठी आले.
सभेसाठी आलाय. बघ का पण आलाय सभेला आज?
सभेला आलं असं म्हणजे एक उदयन उदयन उदयनराजेंचं प्रेम आहे ना त्यासाठी.
अच्छा, उदयनराजेंवर प्रेम आहे त्यामुळे आलाय तुम्ही. कुठला तुम्ही?
वन कुसावडा.
कुठं आलं ते? ते मला वाटते तिथं पवनचक्कीचं आहे.
पवनचक्कीचे खाली गाव आहे ते.
मग आता रोज तुम्ही येताय जांभळं?
रोज नाही, उद्या नाही, हा.
कधी कधी येता. किती पैसे भेटतात मावशी?
भेटते ते की पाचशे.
पाचशे. पण ते रोज झाडावर?
अहो ते मरायचं लई
लई व्याप आहे ना.
तिकडे कोयना धरणाकडे खाली जायचं.
तिथनं आणता?
हो, डोंगर चढून.
किती किलोमीटर आहे ते?
लई आव एवढं काय समजते म्हणा, शिक्षण नाही.
कशाने एसटीन जाता का कसं?
चालत चाळकवाडीला यायचं.
मग चालत तिथून जाऊन तोडायचं?
हो.
आणि पुन्हा मग
संध्याकाळी घरात यायचं आणि दुसरे दिवशी सकाळचं इकडे यायचं.
हा,
काल तोडली तर आणि आज आलो.
निवडणूक लागल्या माहित आहे का आजी तुम्हाला?
आहे की.
काय कोण येईल निवडून वाटतंय?
आता कोण त्यांच्या दैवान खंच येते कोणते, आता काय आम्ही सांगावं.
नमस्कार, कुठले तुम्ही?
सातारा.
काय यंदा सातारचा खासदार कोण?
आता सातारा काय सांगू शकतो आता मी?
उदयनराजे एका बाजूला आहे, शशिकांत शिंदे आहेत एका बाजूला.
माझं मत आहे उदयनराजे.
उदयनराजे येतील?
होय ते.
का असं का वाटत? आता तुम्ही तर रिक्षातून बरीच लोक रोज असतील, गप्पा टप्पा त्यांच्या होत असतील, काय चर्चा होते?
उदयनराजे आमचे राजेच आहेत, आहेच लक्ष आमच्या त्यांचं.
अच्छा, त्यांचं लक्ष लोकांकडे ते लक्ष देतात, त्यामुळे तेच येतील वाटतंय तुम्हाला?
त्यामुळे लक्ष आहे, हो.
कुठले तुम्ही?
लिमगाव केतकी.
कुठं आलं ते?
बारामती, इंदापूरच्या पुढे.
अच्छा अच्छा, म्हणजे बारामती. काय बारामतीत पण हाय व्होल्टेज आहे एकदम, काय होईल वाटतंय बारामतीत?
बारामतीत काही माणसं, सगळी माणसं आहेत ना पवार साहेबांच्या बाजूने आहेत.
तुतारी वाजणार म्हणायचं.
तुतारी बारामतीत शंभर टक्के वाजणार.
आणि इथं सातारचा?
साताऱ्यात नाही सांगता येणार.
साताऱ्यात सांगता येत नाही.
हा.
काका नमस्कार, सातारचेच तुम्ही?
हो.
काय परिस्थिती, सातारचा खासदार कोण होईल? सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय सातारकडे.
सातारकर नक्की ठरवतील, आलं का लक्ष? निश्चित ठरवतील.
होय ना?
आणि योग्य ते ठरवतील.
योग्य ते ठरवतील. भय काय होईल साताऱ्यात यंदा?
काय सांगू शकत नाही तसं काहीच.
सांगता येत नाही. जोरात आहे फाईट.
फाईट जोरात आहे.
कुठले सातारचेच का तुम्ही? काय यंदा सातारचा खासदार कोण होईल वाटतंय?
महाराज, उदयन महाराज.
महाराज होतील?
हो, होतील.
काय विश्वास का वाटतंय? हास्य आहे तुमच्या चेहऱ्यावरती, विश्वास दिसतोय.
नाही नाही, तेच येतील, महाराज येतील.
येतील वाटते.
हो.
मागच्या वेळेला तर पराभव झालेला त्यांचा.
नाही, पण ह्यावेळेस विजय होणार की.
यावेळेला विजय होणार वाटतंय?
हो हो, शंभर टक्के.
काय वाटतंय यंदा साताऱ्यात काय होईल?
साताऱ्यात महाराजच निवडून येतील, महाराजांच्या द्वारे. हा, कारण मोदींना आम्हाला चारशे पार करायचे आहे, त्यामुळे महाराजांना निवडणं आम्हाला गरजेचंच आहे. महाराज महाराज निवडून येतील.
मोदींचा पण फॅक्टर आहे
हा, मोदी मोदी मोदींमुळेच आम्ही मतदान करणार आहे.
बर, महाराजांचे कार्यकर्ते नाही?
मोदींकडे बघून महाराजांचे कार्यकर्ते नाही आम्ही, पण मोदींमुळे करणार आहे.
मोदींना मतदान
हा, मोदींना चारशे पार करायचं आहे, त्यामुळे आम्हाला भाजपचा उमेदवार विजय करायचा आहे. मोदी चारशे पार यावेळी करायचे करायचीच आम्हाला.
होईल वाटते का?
शंभर टक्के होणार की.
महाराष्ट्रात तर लोक म्हणतायत काही जण की भाजप बॅकफुटवर आहे.
नाही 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 नाही, संपूर्ण पूर्ण पाठिंबा आहे लोकांचा भाजपला. भाजपने जे कामं केले ते सामान्य लोकांसाठी डोळ्यासमोरच ठेवून केले.
आवडले तुम्हाला भाजपचे?
आता बघा, म्हणजे कामं तशी त्यांनी बरीच केली. आता राम मंदिर बांधलं म्हणा किंवा तशी बरीच कामं केलीत मोदी साहेबांनी.
कुठली आवडती?
आता रस्त्याची कामं झाली बघा, आता आता पण रस्त्याची कामं झाली किंवा महागाई बऱ्यापैकी आटोक्यात आणली.
महागाई तर वाढली.
अहो, ती सगळं सगळीकडे वाढले. बाकी जर अदर कंट्री तुम्ही कंपॅरिझन केलं तर कुठं महागाई नाही. ब्रिटनमध्ये वगैरे बघा ना, तिकडे काय पाकिस्तानमध्ये काय अवस्था आहे आज. तिकडे मटन चिकनच्या पाचशे पाचशे रुपये किलो आहे, आपल्याकडे ती अवस्था नाही ना. मोदींनी बऱ्यापैकी महागाई आटोक्यात आणून ठेवलेली आहे. आज दहशतवादी हल्ले कमी झालेले आहेत. मोदींनी बऱ्यापैकी कामं केली आहेत ना. तीन कलर शंभर टक्के शंभर टक्के उभं आहे आणि उभं कायम उभं राहणार आम्ही.
कामांमुळे पाठीमागे ताकदीने नमस्कार, सातारचेच तुम्ही? काय यंदा साताऱ्यात कोण खासदार होईल वाटतंय?
आमचे महाराज.
महाराज होतील?
हा, आमचे महाराजच आहे, विश्वास आहे.
बर, विश्वास आहे महाराज खासदार होतील या वेळेला?
खासदार होते.
का विश्वास का वाटतोय तुम्हाला?
अहो, पहिल्यापासून त्यांचं वजनच आहे तेवढं.
बर, त्यामुळे यंदा महाराज खासदार होतील वाटतंय.
हां, महाराज.
नमस्कार, सातारचेच तुम्ही?
नाही नाही परळी.
अच्छा, बीडचे वे?
नाही, हे परळी. आमच्या मतदार
अच्छा, सातारा परळी. हा हा, ओके ओके. पण काय यंदा साताऱ्यात काय होईल, कोण होईल खासदार?
उदयनराजे भोसले महाराज एक हजार टक्के काळ्या दगडावची रेष आहे.
महाराज होतील? बर, आपण मागच्या वेळेला तर ते भाजपमध्ये असताना पराभव झालेला त्यांचा.
नाही, असं नाही, ते तीन महिन्यातल्या लोकांचा संग्राम होता, पण आत्ताची परिस्थिती बघता आणि त्यावेळीची परिस्थिती बघता अतिशय त्यात भाजपची आमच्या जिल्ह्यात अतिशय चांगल्या पद्धतीची वाढ झालेली आहे, त्यामुळं उदयनराजे
हम्म, म्हणजे भाजपचं संघटन वाढलंय आणि त्या बळावरती ते निवडून येतील वाटतंय.
भरपूर भरपूर शंभर टक्के.
मग महाविकास आघाडीचं काय आव्हान वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, महाविकास आघाडीचं कसलंच आव्हान महाराजांच्या पुढं नाही.
तर पवार साहेबांचा बालेकिल्ला म्हटला जातो ना, आजच पवार साहेबांची सभा आहे, मागच्या वेळेला पावसाच्या सभेचा फटका बसलेला असं पण म्हटलं जातं,
नाही पवार नाही नाही, फटका जर बसला असता तर मग शशिकांत शिंदे नसते का निवडून आले? शशिकांत शिंदे का पडले मग पावसाच्या ह्याच्यात? तसं नाही, ते तीन महिन्याचा लोकांचा रोष होता आणि ते तस ते रोष राहिलेला नाही.
ह्यावेळेला तो रोष राहिलेला नाही वाटतं.
सातारकर जनता सात तारखेची अतिशय चांगल्या पद्धतीची वाट पाहत आहे, कधी मतदान पेटी होते आणि आम्ही मतदान कसं कसं कधी करतोय, ह्यासाठी उदयनराजांसाठी माणस जनता आणि जनतेने हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे.
म्हणजे उत्साह आहे लोकांच्यात त्यांना मतदान करण्यासाठी.
खूप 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 खूप.
या तरुणांना विचारू आपण, काय काय सांगाल साताऱ्यात काय होईल?
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले जाणार शंभर टक्के.
येणार
पर्यायच नाही त्यांच्याशिवाय.
काय शंभर पर्याय नाही वाटत?
नाही नाही, त्यांच्याशिवाय पर्यायच नाही.
बर, पण समोरचे उमेदवार आहेत पर्याय म्हणून का नाही वाटत ते?
नाही नाही, तसं कोणच नाही, फक्त उदयन महाराजच शंभर टक्के.
उदयन महाराजच येतील वाटतं तुम्हाला, विश्वास वाटतोय.
हां.
बर नमस्कार, काय यंदा साताऱ्यात काय उदयनराजे येतील?
उदयनराजे शंभर टक्के गॅरंटेड.
बर, का एवढी गॅरंटी किंवा एवढा विश्वास का वाटतोय तुम्हाला?
नाही, त्यांनी कसं आहे माहिती आहे का, लोकांसाठी ते धावतात.
आता म्हणजे हा मी फार जबाबदारीने प्रश्न विचारतोय की असं म्हटलं जातं की मुस्लिम समाज भाजपच्या विरोधात आहे, पण उदयनराजे भाजपच्या चिन्हावरतीच उभे आहेत, तर इथल्या मुस्लिम समाजाची भावना काय, कशी आहे किंवा
नाही नाही, तसं काय नाही, असं काय विरोधकात नाही आम्ही भाजपांच्या ह्याच्यात, तसं काही नाही, विरोधक काही नाही आम.
बर, काय इथं उदयनराजे आहेत म्हणून पाठिंबा आहे का तसं काय भाजपचेच काय देणं घेणं नाही?
नाही नाही, तसं काय नाही, नाही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही, देणं घेणं काय नाही.
बर,
आम्ही उदयनराजेच्या पाठीशी आहे आणि हमेशा पाठीशीच राहणार त्यांच्या.
आहे, येतील निवडून वाटते तुम्हाला?
शंभर टक्के येणार, शंभर टक्के गॅरंटेड आहे आमची.
बर, त्यामुळे महाराज यंदा खासदार होतील.
हो, मग होणारच.
काका नमस्कार, इथलेच आहे का तुम्ही सातारचे? काय यंदा साताऱ्यात काय होईल?
सातारा उदयन महाराज.
उदयन महाराज येतील?
हो, शंभर टक्के विश्वास आहे.
बर, विश्वास वाटतोय तुम्हाला? काय आव्हान नाही वाटत का महाविकास आघाडीने पण ताकद लावली एवढी?
आव्हानचं नाही प्रश्न, पण शेवटचं महाराज येणारच.
येणारच महाराज.
हो.
बर.